ही भव्य दिव्य यात्रा या आपल्या कपर्दिकेश्वर देवस्थानचं जाणारा मार्ग म्हणजे श्री कपर्दिकेश्वर तीर्थक्षेत्र. चला चला चला,
चला चला, दहा रुपये, दहा रुपये.
थांब जरा.
आता मागच्या समोर हवालदार कुठे त्याला बोलव.
नाही तुम्ही जाऊ नका. अरे सॉरी सॉरी. तुम्ही या यात्रेत आले होते, हा जो आनंद घेताय तुम्ही, तुम्ही इथलेच आहेत का?
हा हा हो, मी प्रॉपर शिवजन्मभूमी मधलाच आहे.
अच्छा, नाही नाही, आता आम्ही तुमच्या तोंडून मिमिक्री ऐकली शरद दादांची, तर त्या आवाजात तुम्ही यात्रेकरूंना काय शुभेच्छा देशाल?
हा हा, शरद दादांच्या आवाजात ठीक आहे, देऊ शकतो मी का?
हा हा.
माझ्या तमाम मायबाप जनतेमध्ये माझ्या सर्वसामान्य गोरगरीब जनता खऱ्या अर्थानं पाहिलं तर सर्वात मोठा जुन्नर तालुक्यातील यात्रेचा आनंद घ्यायचा ठरलं तर शिवजन्मभूमीमध्ये म्हणजेच ओतूर नगरीमध्ये रामकृष्ण हरी मंत्राचा जन्म ज्या पुण्यभूमीमध्ये झाला म्हणजे बाबाजी चैतन्य महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुनीत भूमीमध्ये ज्ञानोबा तुकोबांच्या नामघोषाने दुमदुमलेल्या या पंढरी नगरीमध्ये खऱ्या अर्थानं आपल्या जुन्नर तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांचं भाग्य आहे, यात्रेकरूंचं भाग्य आहे. माझा तमाम यात्रेकरू वर्ग या ठिकाणी आवर्जून येत असतो, कारण या ठिकाणी खरं संत महंताची भूमी आहे आणि जुन्नर तालुका ही अशी पावन भूमी आहे की या भूमीमध्ये अनेक काही इतिहास दडलेला आहे आणि त्यामध्ये एक म्हणजे खऱ्या अर्थानं हे श्री क्षेत्र ओतूर उत्तमापूर म्हणजेच कपर्दिकेश्वर या ठिकाणी खर तर या वर्षी दोन हजार चोवीस भाग्याचं आहे की या ठिकाणी पाच पिंडी तांदळाच्या तयार केल्या गेलेल्या आहेत. दरवर्षी चारच असतात, परंतु या वर्षी पाच आहे. माझ्या वतीनं आणि किल्ले शिवनेर शिवनेरीचा शिलेदार या नात्यानं माझ्या तमाम यात्रेकरूंना आणि ओतूरकरांना आणि उपस्थित असलेल्या सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सहर्ष स्वागत.
पप्पा
यांचा वाईट घे. बघ, तिकडे बघ, काय पाहिजे रे.
वारी आहे, लेट आहे, वारी आहे, लेट आहे, वारी आहे. चला लाडक्या बहिणीसाठी साठ वाले पन्नास, साठ वाले पन्नास.
आवाज नाही निघत, आवाज नाही निघत इकडलं.
ह्याच्यात काही व्हायची. ए, शांत बस. इकडे व्हिडिओ. मनोहर गपना.
बरं का?
येणार आहे, येणार आहे.
दरे म्हण्या.
काय बोलू?